शांतता राखावी थोड्याच वेळेत आपण गरबा सुरू करतोय लगेच सुरू करतोय थांबा थांबा हा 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 करेंगे करेंगे भाई साहेब थोडी देर रुको रुको करेंगे करेगे जलदी जलदी बोल बोलो बोलो विशाखा मॅडम आपणच का हा मी सेमी सेम मी समीर चौघले दिलखुश बँड आहे ना त्याचा मॅनेजर अरे काय तुम्ही किती वेळ साडे ला येणार होता तो तुम्ही सात वाजले आहात कुठे बरं चला चला वाद्य लावा बघा पटकन सुरू करायचे खाली करा ना खाली सारखा वर्ग जरा प्रॉब्लेम झालाय आज आमचा बँड अवेलेबल होऊ शकत नाहीये काय आज आमचा बँड आला मला ऐकून आलो बस काय तू बोलतोयस असं कसं असं कसं अवेलेबल नाही होऊ शकत आहे सांगतो मी आमचा टेम्पो भरला होता सामानाचा तो टेम्पो पुढे निघाला तेवढ्या ट्रॅफिक पोलिसांनी त्यांना पकडलं कारण काय सीट बेल्ट लावलेला नव्हता म्हणून मग त्याच्याकडे गाडीचे पेपर्स पण नव्हते त्यामुळे त्यांनी मग अडीच लाख रुपये मारला सध्या वाढलेत ना फाईन्स मग तुम्हाला अरे टेम्पोची किंमत पंच्याहत्तर हजार रुपये ठेवून घ्या टेम्पो टेम्पो ठेवला आणि आता कुठेत मला खरंच माहिती नाहीये अरे असं कसं झालं नाही होऊ शकत नाही अरे मग आधी फोन करून काहीतरी अरेंजमेंट असती याला काय अर्थ आहे बरं ठीक आहे ठीक आहे ओके ओके अजून झाले मी वाद्युएस का बघते तू पटकन तुझ्या वादकांना बोलून घे इथे तयारी करा पटकन जर, जरा प्रॉब्लेम झालाय वादक पण येत नाहीत ऍक्च्युअली कारण ते ट्रिपल सीट निघाले होते बदलापूर वरून पण त्यांना पोलिसांनी पकडलं हा, हा आणि त्यात बाबा होता ना सालवत तो झोपला झोप असं <laughs> त्यामुळे मग त्यांनी त्याच्याकडून पैसे घेतले सत्तावीस हजार रुपये मागितले बाबा म्हणाला बाईकची किंमत नऊ हजार रुपये ठेवून घ्या बाईक आणि <laughs> आता तिथून बदलापूरून चालत निघाले हा म्हणजे येतील ते आता एवढं जरा प्रॉब्लेम झाला अहो मी सुद्धा तीन तीन रिक्षा बदलून आलो ते पहिले दोन रिक्षावाले होते त्यांच्याकडे लायसन्स नव्हतं तिसरी रिक्षा पकडली इकडे आलो काय कळत सगळे ट्रॅफिक डिपार्टमेंट तुम्हीच दिसतात त्या गाड्या पकडायला सिच्युएशन कळते का प्रॉब्लेम काय होतो कळतो का तुला जा काहीतरी कर रे ब हे तीन तीन हजाराची तिकीट कळ लोक इथे जमलेत रे मारतील मला लोक कळतील खवळतील कळ ना असं चालणार नाही तू लक्षात येते का माझी वाट लागेल हे बघ काय होईल माहितीये का, का गौरव मोरे विनोदाचा जो करतो ना तो तुझा होईल म्हणजे खून कळलं आपण तो बघ काही ठीक आहे तीन लाख रुपये ऍडव्हान्स दिलेत मी का तू कळले आता बँक कुठे मिळणार मला काही कळत नाही म्हणजे हा माझा प्रॉब्लेम नाही आहे तुझी रिस्पॉन्सिबिलिटी कळलं ना दीड लाख रुपये घेतला पैसे टाक पैसे टाक मी बघते काय करायचे पैसे वीस तीस रुपये आहेत माझ्याकडे पण वीस तीस रुपये देतो मुर्खा दीड लाख रुपये दिलेत ना पैसे टाक पटकान तुम्ही लागता मी तू मला सांगतोस मी तुला नाही कळलं ना पैसे टाक माझ्या वाटकान दीड लाख रुपये कळलं पुस्तका मी प्रयत्न करतो मी प्रयत्न फोन करतो हॅलो हां पॅडी हां पॅडी काय म्हणतोय हां अरे मला जरा दीड लाख कॅश हवी होती काय म्हणतो आहेस तेलिय जान बी हजर आहे जान काय चाटायची आहे दीड लाख रुपये हवेत मला ऐक नाही हॅलो काय रे कुठे बसलाय अरे बरे निर्मात्यांना फोन करतो सचिन मोठे हॅलो <laughs> हा ah, सचिन मोठे सर हां समीर चौगले हां हा ते हे पाहिजे होतं दीड लाख कॅश हवी होती नाही नाही विषय नाही हा हॅलो हॅलो ऐका हॅलो ऐका <laughs> <आगा। laughs> अरे ते म्हणाले लि लि मस्त आहे लि लि काही प्रॉब्लेम नाही म्हणतो जरा दीड लाखाचा प्रॉब्लेम झालाय जरा प्रॉब्लेम झालाय <laughs> नाही नाही दीड लाखाचा प्रॉब्लेम तू मला सांगू नको <laughs> आता मला पैसे वगैरे नको काय लोक ना शिव्या घालतील मला आणि माझी छितू झालेली मला चालणार नाही कळतं तुला पैसे नको मला तू बँड सबक काय ती आता बँड इथे बोलून काही कर ऐकलं एकदम माझ्यावर अंगावर येते माझ्या अंगावर तू म्हटलं पुरखा काय करू मी मी तोंडाने वाजवू बँड कुठ तोंडाने वाजवू का मी बँड तोंडाने हा बँड हा हा मस्करी करतो मस्करी नाही नाही मस्करी नाही मला सवय घरी काय आहे बायको पाट्यावर अशी चटणी वाटते ना बाजूला भरून मिक्सरचा आवाज काढतो मी <laughs> रेडिओ करतो मला काही ऑप्शनच काय नाही तू ऑप्शनच ठेवलेला नाही वेळी मी तरी कुठून आणणार बँड वगैरे मुर्खा बरोबर बड़ प्लीज बघा नीट काढशील आवाज हो का नाही दुसरा पर्याय नाही तर आपण ट्राय करू म्हणजे अरे पण नाही कसं वाद्य म्हणजे सगळे दिसले पाहिजे ना समोर तू असं एकटा कसं काय मी कसं काय लोक पन्मिन्स कसे होणार तुम्ही एक काम करा ना तुम्ही त्यांना असं डिक्लेअर करा की सरप्राईज आयटम आहे कळलं का जगातला पहिला हा सोलो गरबा बँड आहे एकटाच वाजवणार आहे ह्युमन सोलो गरबा बँड हा ह्युमन सोलो गरबा बँड ह्युमन सोलो हा लोक सोडणार नाहीत ना आपल्याला सोलो बँड आहे ना काही होणार नाही प्रॉब्लेम बघा ट्राय आता बघा तुमचं बघा ना ट्राय करा विंगेज अट विंगे हो आपकी खिदमत में ह्यूमन सोलो बैंड और वो लेकर आ रहे है अपने दिल खुश बैंड से कलाकार स्टार यार कलाकार समीर सगुले जोरदार टाळ्या <laughs> आता आपण ताईक शडातस दरवाजा सुरू करतोय मला कसा नमस्कार करतो आता सुरू कर सुरू कर डिंग ता टिट तंग

रिंग तति तंग रिका दे तंग हां रे ढंग रतिक का तक तिरक तक ढंग धरंग दे तिरक तक ढंग धरंग दे तिरक तक ढंग धरंग दे तिरक तक दे ले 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 तिरक ढंग धरंग दिंग तिरक तक ढंग धरंग दे ढंग धरंग दिंग ए हेलो तिरक तक दे तति तंग तिकिरा हम तिरक तक ढंग तिरक तक दे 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 तिरक तक

आता बाई ऐकतच नाही ढालगट बाई ऐकतच नाही अशी अशी चालणारी बाई ऐकतच नाही ढालगट बाई ऐकतच नाही दीड लाख हवे होते तोंडावर फेकले असते मला काय माहिती होत माझे वादक पकडले जातील मला काय माहिती होत माझे वादक पकडले जातील आता यात माझी काय माझी काय माझी काय चूक

मि मी मिमिक्री करतो काय के मिमिक्री करतो मी तबेश आहे मिमिक्री येऊ ना कसा जरा अनाउन्समेंट घ्याना श्वास घ्यायला वेळ द्या जरा यार सर प्लीज ओके सर मित्रांनो आता तुमच्या समोर ज्या माणसाने ह्यूमन सोलो बँड वाजवला तो आता आपल्या समोर पेश करतोय मिमिक्री ये बात या येऊन हा बरे वाटलं या आता पहिला आयटम आहे मुंगीचा आवाज मुंगीचा आवाज आयुष्यात पहिल्यांदा मुंगीचा आवाज क्या बात आहे सर मुंगी गब्बर मुी गब्बरसिंगचा डायलॉग म्हणते क्या बात है सर <laughs> आवाज कुठे आहे मुंगे ना कानाच्या पडद्यापर्यंत गेलाच नाही येणार कसच येतो आऊ ए ए शाण्या ए शाण्या मला माहिती आहे तुला आराम पाहिजे ना मुंद नसते चाळे चालले तुझे आवाज काढ आवाज काढ देत ओ विसंग बंद तू चालू राहिचे तू चालू राहिचे आ जो गरबा गरबा न अरे इथे कोण छे

अरे huh? यू के काय थँक्यू डिम्पल ला त्या डिम्पल ला बोलव तुझ्या कोण डिम्पल <laughs> अरे डिम्पल डिम्पल तुझी ते सिंगर नाही का कोण डिम्पल काय डिम्पल बॅनर वर एवढा मोठं चित्र लागलं तिचं डिम्पल मेहता तिला बोलव जा सगळे ओरडतात बघ तिच्या नावाने प्रॉब्लेम झाला काय सीट बेल्ट लावलेला पोलिसांनी पकडला दिला सगळ्या पोलिसांना काही कामधंदे नव्हते तुमच्याच गाड्या पण सापडल्या त्यांना मूर्खा हसतोच काय अरे तुला कळतंय का विनोद कसं सुटताय जा तिला बोलव जा त्या डिंपलला मोकळी फोन कर म्हणा तो काय दंड भरायचा तो भर आणि ये आपली एकदाची हु बोला हा डिंपलला मी बोलवल थोडी देर कळ सोचो आता डिंपल तुमच्या समोर येतच आहे डिंपल मेहता मीच आहे मीच आहे नाही काय हा घागरा माझा आहे म्हणून तर मागे पकडून ठेवलाय खूप मोठा आहे होतो आता माझा आहे म्हटलं मोठा असतो ना पुरता आता कर काय करायचं ते आता मारी डिंपल आता गाणं गाणं कुठलं गाणं म्हणून तुझं ते आहे ते, ते गुजराती गाणी का गुजराती येत नाही येते म्हणजे का आता भाऊ हे जी रे फोडणीला टाको रे મંદ આચે વર હળું હળું પરતો રે અમારા ઊંધ્યો ના ખમણ ના હોડાળ ઢોકળી રે આ ઊંધ્યો ના ખમણ ના ડાળ ઢોકળી રે મારો બિસ્કિટ ચાય માં બુડવાનું છે હે જીરે પીના વડોદરાના વલસાડના સાબરમતીના છે હે જીરે મન ગિરિય ભયરાના ગુજરાતમાં છે અને આને અમદાવાદ ના રાજધાની ગુજરાત છે મારો ગુજરાત છે હે જીરે